हाय हॅलो नमस्कार, मी वर्षा तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत करते आपल्या लाडक्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे हेल्दी लाइफस्टाइल. आजकाल थंडी भरपूर प्रमाणात वाढत आहे आणि वाढलेल्या थंडीबरोबरच आपले सांधेदुखी, गुडघेदुखी, कंबरदुखी, केस गळणे असे प्रॉब्लेम्स वाढायला सुरुवात होते. मग आता याच्यावरती नियंत्रण ठेवण्यासाठी आज मी तुम्हाला असे सहा सुपरफूड्स सांगणार आहे ज्याने तुमचे हे सगळे त्रास दूर होतील. आणि व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की बघा, कारण मी व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला एक असं छानसं ड्रिंक सांगणार आहे बोनस टिप म्हणून, ज्याने तुमच्या हेल्थवरती खूप छान परिणाम होईल आणि तुमचं आरोग्य सुधारेल. त्यामुळे हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. आला वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर सगळ्यात पहिला पदार्थ आहे, सुपरफूड आहे, ते म्हणजे तीळ. तिळामध्ये भरपूर प्रमाणामध्ये विटॅमिन, झिंक असल्यामुळे आपल्या हाडातील बळकटी वाढते, हाडे मजबूत होतात. शिवाय जो ताठरपणा असतो, कडकपणा असतो हाडातील, तो देखील कमी व्हायला मदत होते. तिळामध्ये गुड फॅट्स हे भरपूर प्रमाणात असतात, शिवाय कॅल्शियम देखील असते. त्यामुळे तीळ हे आपल्या आरोग्यासाठी खूप फायदेशीर आहे. तिळामुळे आपली जी केस गळती आहे ती देखील कमी व्हायला मदत होते आणि केस गळती पूर्ण बंद होऊन आपली नवीन केसांची निर्मिती होते. त्यामुळे तिळाचा वापर तुमच्या आहारात हा असायलाच हवा. आता हे तीळ घ्यायचे कसे, तर हे तीळ तुम्ही दररोज सकाळी एक चमचा घेऊ शकता किंवा तिळाची गुडदाणी, चिक्की, तिळाचे लाडू असं देखील घेऊ शकता. आता तीळ जर घ्यायचे झाले तर एक चमचा दररोज घ्यायचा आहे, ते तुम्ही उपाशी पोटी देखील घेऊ शकता. आणि तीळ थोडंसं भाजून ठेवलं आपण एखाद्या बरणीमध्ये तर ते आरामात तुम्ही दररोज एक चमचा घेऊ शकता. आता नंबर दुसरा पदार्थ आहे आपला सुपरफूड, ते म्हणजे गूळ. गुळामध्ये भरपूर प्रमाणात एनर्जीज असतात, भरपूर प्रमाणात ऊर्जा असते. त्यामुळे गुळामुळे आपली एनर्जी टिकून राहते, शिवाय आपल्या शरीराला एक प्रकारची ऊर्जा मिळते. आता ह्या गुळामध्ये कॅल्शियम देखील भरपूर प्रमाणात असतं. आपलं शरीरातील आयर्न वाढवण्याचं काम देखील हे गूळ करत असतं. आपलं हिमोग्लोबिनचं प्रमाण देखील गुळामुळे वाढतं. त्यामुळे गुळाचा एक छोटासा तुकडा दररोज जेवणानंतर घ्यायला अजिबात विसरू नका. ह्या याचा देखील वापर तुम्ही आपल्या आहारात केला तर नक्कीच तुम्हाला फायदा मिळून जाईल. आता हा गूळ तुम्ही कुठल्याही फॉर्ममध्ये घेऊ शकतात. जसं की वरती मी सांगितलं अगोदर की तुम्ही तिळाची चिक्की करू शकता. तर गूळ आणि तीळ ह्याची तुम्ही चिक्की जर घेतली तर हे दोन्ही पदार्थ तुम्ही एकाच वेळेला खाऊन एकदम असा त्याचा फायदा मिळवू शकता. नंबर तीन ते म्हणजे आहे बदाम. बदामामध्ये भरपूर प्रमाणात व्हिटॅमिन ई असल्यामुळे आपल्याला खूप मदत होते. तुमचे केस गळायचे कमी होतात, तुमची त्वचा छान राहते, शिवाय तुमच्या शरीरामध्ये जे सांधेदुखी, गुडघेदुखी होत असते त्याला देखील आराम मिळतो. तुमच्या शरीरामध्ये सांध्यांना ग्रीसिंग करण्याचं काम हे व्हिटॅमिन ई करत असतं, त्यामुळे बदामाचा देखील वापर तुमच्या आहारात नक्कीच असायला हवा. आता हे बदाम घ्यायचे कसे आणि किती, तर दररोज तुम्ही पाच ते सहा बदाम हे घ्यायलाच हवेत. हे तुम्ही रात्री भिजवून सकाळी उपाशीपोटी घेऊ शकता, याच्याने तुम्हाला भरपूर फायदा होईल. त्यामुळे बदाम नक्कीच आहारात समावेश करा. आता त्याच्यानंतर क्रमांक येतो चौथा आपला सुपरफूड्सचा, ते म्हणजे अळशी. आपलं साध्या भाषेत म्हणजे जवस. जवस हे जर तुम्ही दररोज घेतलं तर तुमच्या शरीरामध्ये जी फ्लेक्झिबिलिटी असते हाडांची ती वाढते, तुमच्या छान हाडांना मजबूती भेटते, तुमच्याशिवाय शरीरातील जो थकवा आहे तो दूर होतो. जवसामध्ये ओमेगा थ्री फॅटी ॲसिड्स हे भरपूर प्रमाणात असतात, त्यामुळे तुमचा जो हार्मोनल इम्बॅलन्समुळे हेअरफॉल होतो तो देखील कमी व्हायला मदत होते आणि तुमच्या नवीन केसांची निर्मिती होते. त्यामुळे जवसाचा एक वापर तुमच्या आहारात हा असायलाच हवा. आता जवस म्हटलं की प्रत्येकालाच माहिती आहे, आपण ते कोणत्याही फॉर्ममध्ये घेऊ शकतो. जवसाची चटणी करू शकतो किंवा जवस जर आपण थोडेसे भाजून ठेवले तर ते दररोज एक चमचा देखील घेऊ शकतो. त्यामुळे जवस तुम्ही नक्की तुमच्या आहारात इन्क्लूड करा, त्याचा तुम्हाला खूप फायदा होईल. आता पुढचं पाचवा आपलं सुपरफूड आहे ते म्हणजे हळदीचं दूध. हळदीचं दूध याच्यामुळे तुमचा जो संधिवात आहे, गुडघेदुखी आहे, कंबरदुखी आहे याच्यावरती खूप छान रिलीफ मिळतो, आराम मिळतो. तुम्हाला सांगू का, हे हळदीचं दूध म्हणजे एक वरदान आहे. या दुधामध्ये भरपूर प्रमाणात कॅल्शियम असल्यामुळे या गोष्टींना आराम तर मिळतोच, शिवाय तुमची रोगप्रतिकारशक्ती वाढते. ह्या थंडीमुळे जे आजार आपल्याला होतात किंवा ह्या थंडीमुळे जे तुम्हाला सांधेदुखी, गुडघेदुखी, सर्दी, कफ, खोकला असे जे आजार होतात ना ते देखील होत नाही, कारण इम्युनिटी वाढवण्याचं काम हे हळदीचं दूध करत असतं. याच्यामध्ये तुम्ही थोडीशी सुंठ पावडर किंवा आल्याचा तुकडा देखील टाकून तुम्ही हे गरम करून पिऊ शकता. आता हे घ्यायचं कधी, तर दररोज रात्री झोपण्यापूर्वी हे हळदीचं दूध एक ग्लास तरी घ्यायचं आहे. याच्याने खूप छान फायदा मिळतो, त्यामुळे हे हळदीचं दूध तुम्ही नक्की ट्राय करा. आता सगळ्यात शेवटचा घटक पदार्थ सहावा सुपरफूड्स आहे ते म्हणजे खजूर. खजूर हे आपल्या आरोग्यासाठी खूप छानसा पदार्थ आहे, तो नक्की घ्यायला हवा. शरीराला उष्णता देण्याचं काम हे खजूर करत असतं, त्यामुळे दररोज दोन ते तीन खजूर हे आपल्या पोटात जायलाच हवं. खजुरामुळे आपली त्वचा छान राहते, आपली जी केस गळती असते ती देखील कमी होते आणि शिवाय आपले सगळे स्किन प्रॉब्लेम दूर होतात आणि आपल्या सांध्यांना एक छानसं वंगण भेटण्याचं काम ह्या खजूरमुळे होतं. त्यामुळे खजूरचा वापर तुम्ही नक्की तुमच्या आहारात करा. आणि तुम्हाला मी जसं अगोदर सांगितलं हळदीचं दूध, तर त्या हळदीच्या दुधामध्ये देखील तुम्ही ह्या खजूरचा वापर करू शकता. एक तर तुम्ही सकाळी उपाशीपोटी जेव्हा तुम्ही जवस तीळ घेणार आहात तेव्हा तुम्ही हे खजूर देखील घेऊ शकता. बदाम घेणार आहोत तेव्हा हे खजूर घेऊ शकता किंवा तुम्ही जे रात्री झोपण्यापूर्वी जे हळदीचं दूध घेणार आहात तेव्हा देखील त्याच्यामध्ये ह्या दोन खजूर ॲड करून ते दूध घेऊ शकता. याच्याने टू इन वन असा आपल्याला फायदा होऊन जातो. हे खजूर कमीत कमी दोन ते तीन तरी आपण घ्यायलाच हवेत. दिवसातून कधीही घेतले तरी चालतील, परंतु रात्री झोपण्यापूर्वी दुधातून घेतले तर अतिउत्तम ठरतील. तर असे हे सहा सुपरफूड्स जे तुमच्या आरोग्यावरती परिणाम करतील आणि खूप फायदेशीर ठरतील असे हे सुपरफूड्स होते. तर तुम्हाला यातील कुठले सुपरफूड्स आवडले, तुम्ही कुठले इन्क्लूड करणार आहात किंवा अगोदरच तुम्ही कुठले इन्क्लूड करता आहात का, तर करत असाल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्हाला त्याचा किती फायदा होतोय ते देखील मला सांगा. मला मी म्हटल्याप्रमाणे व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला म्हणाले होते मी एक बोनस टिप तुम्हाला नक्की देईल. तर आपण या थंडीच्या दिवसात असं एक ड्रिंक बनवायचं आहे ज्याने तुमची इम्युनिटी पॉवर वाढेल, तुमची केसांचं आरोग्य छान राहील, स्किनचं आरोग्य छान राहील, तुमच्या शरीरातील कॅल्शियमचं प्रमाण देखील छान राहील. तर कोणताही ड्रिंक ते कसं बनवायचं, तर दररोज नाही पण अल्टरनेट डे म्हणजे एक दिवसाआड आठवड्यातून तीन वेळा तुम्ही हे ड्रिंक घ्यायचं आहे. एक ग्लासभर गरम पाणी करायचं आहे. त्या गरम पाण्यामध्ये चिमूटभर हळद टाकायची आहे, अर्धा चमचा तीळ टाकायचे आहेत आणि त्याच्यातच थोडासा एक चमचा भर गूळ पावडर किंवा गुळाचा खडा टाकायचा आहे. हे छानसं उकळून घ्यायचं आहे आणि फ्लेवरसाठी थोडंसं दालचिनीचा तुकडा किंवा दालचिनी पावडर टाकायची आहे. छानसं उकळून घ्यायचं आहे आणि हे दर दोन दिवसांनी म्हणजेच आठवड्यातून तीन वेळा तरी हे तुम्ही प्यायचं आहे. याच्याने तुमची इम्युनिटी पॉवर छान वाढते आणि तुमच्या शरीरात एक छानसं ऊर्जा टिकवून ठेवण्याचं काम हे ड्रिंक करतं. त्यामुळे हे ड्रिंक तुम्ही नक्की ट्राय करा आणि याचा फायदा झाला की नाही मला कमेंट करून नक्की सांगा. अशा छान छान हेल्दी टिप्स आणि ब्युटी टिप्ससाठी आपल्या चॅनलला फॉलो केलं नसेल, सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करून ठेवा, कारण याच्यावरती आपण हेल्थ टिप्स, ब्युटी टिप्स बघत असतो. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्यासाठी मनापासून आभारी आहे. भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद.